सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत टिकटॉक फास्टर फेणे ही फास्टर फेणे शृंखलेतलं पुस्तक. आणि यातली आजची जी गोष्ट मी वाचून दाखवणार आहे ती आहे फास्टर फेणेला हिमालयाची हाक. सुरू करते. टॉक. पॅनोरमा पॉईंटवर वारा कोसळत होता. त्याच्या प्रवाहात फास्टर फेणेचा तो पेटंट उद्गार कुठल्या कुठे विरून गेला. त्याच्या बाकीच्या मित्रांना तो ऐकू गेला नाही, पण जवळच उभ्या असलेल्या सुभाष देसाईने मात्र तो ऐकला. काय रे बन्या, काय झालं? पत्र उडालं. ते आत्ता आलेलं पत्र? बापरे, आता काय करणार? ते बघ तिथे झुडपात अडकलंय, मी आत्ता आणतो जाऊन. आणि फास्टर फेणे पाठीमागच्या एका अवघड उताराकडे धावला. पॅनोरमा पॉईंट हे माथेरानचं एक अत्युच्च शिखर, साऱ्या पॉईंटांचा सुपर पॉईंट. आडव्या पसरलेल्या पर्वतराजींचं अगदी टोक गाठणारा हा कडा पुण्या मुंबईच्या प्रवाशांना आगगाडीतून सुद्धा किती भव्य वाटतो. तिथे प्रत्यक्ष गेल्यावर जी निसर्गशोभा दिसते ती तर केवळ अवर्णनीय. झाडीच झाडी आणि पर्वताच्या रांगाच रांगा, दऱ्या, शिखरं आणि किल्ले यांचा केवढा तरी पसारा. वटारल्या डोळ्यांनी त्या पसाऱ्याकडे पाहत मुलं उभी होती. त्यांचे कपडे आणि केस झपाझप उडत होते आणि मुलं वाऱ्याचे घोट गपागप गिळत होती. इतक्यात त्यांच्या समाधीचा भंग करणारा एक विलक्षण प्रकार घडला. पण हे नीट समजावून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे गेलं पाहिजे. हो, मागेच. पुढे गेलो तर दरीत पडू ना. सुर्वे सरांच्या बरोबर आठ दिवसांपूर्वी माथेरानला राहायला आलेले पुण्याच्या विद्याभवनचे विद्यार्थी आज मुद्दाम घोड्यावरून बसून या पॅनोरमा पॉईंटवर आले होते. सुट्टीत माथेरानची शाळा रिकामी असेल तर असा तर्क करून सुर्व्यांनी आपल्या एका शिक्षक मित्राला पत्र लिहून आमची वे वानर सेना तुमच्या शाळेत उतरेल, चालेल ना, असं म्हणून विचारलं होतं. त्या पत्राला काहीच उत्तर आलं नाही तरी होकार गृहीत धरून सुर्वे रूपी सुग्रीव आपली सेना घेऊन बेधडक माथेरानला आले होते. पण मग पंचायत आली, कारण इथे आल्यावर कळलं की त्या शिक्षकांना अजून पत्रच मिळालेलं नाही आणि मिळालं असतं तरी उपयोग नव्हता, कारण शाळेची इमारत एका प्रचंड शिबिराने आधीच व्यापली होती. नाईलाजानं या मंडळींना एका छोट्या स्वस्त हॉटेलात मुक्काम करणं भाग पडलं. आणि आता उद्या पुण्याला परतण्याची वेळ आली असताना बनेश फेणेला ते पत्र आलं होतं. एक लिफाफा, फार फार महत्त्वाचा. कुणीतरी येऊन ते पत्र त्याच्या हातात दिलं. त्यावेळी दुपारी तीनचा सुमार होता.
पॅनोरमा सहलीसाठी घोडेवाले येऊन हजर झाले होते. अशा वेळी फास्टर फेणेला टपाल चाळण्याइतका वेळ थोडाच असणार. त्यानं एखाद्या बिझी उद्योगपतीप्रमाणे घाईघाईनं ते पॅन्टीच्या खिशात कोंबलं होतं आणि घोड्याला टाच मारली होती. जणू काही ही स्वारी म्हणजे एखादा महत्त्वाचा खच खलिता पोचवायला निघालेली स्वार होती. किंवा उषःकाल सूर्योदयच्या भाषेत काय बरं म्हणायचं अशा माणसाला? हां, बरोबर, हे जीप. मागे पडलेला घोडेवाला तर फास्टर फेणेची ही त्वरा पाहून थक्कच झाला. पण त्याचे मित्रही आश्चर्याने पाहत राहिले होते, कारण त्यांच्यापैकी अनेकांना ही गोष्ट माहीतच नव्हती की फास्टर फेणेने यापूर्वी अश्वारोहण केलेलं आहे. इतकंच नाही तर उधळलेल्या घोड्याला त्यानं वठणीवर आणलेलं आहे. यांनी आपलं रडत कडत घोड्यावर चढावं, बरोबर घोडेवाला चालतोच आहे आणि क्षणाक्षणाला बजवतोय, ए शहर के बच्चे, यह घोड़ा है, सायकल नहीं. इसका ब्रेक भी लगाम है और हँडल भी लगाम. पॅनोरमा पॉईंटवर पोचता क्षणी चकोर देशमुखनं बन्याला आठवण दिली होती आणि लगेच लिफाफा उघडून त्यानं ते पत्र वाचलं होतं. आणि मग त्याच्या लक्षात आलं होतं की फारच महत्त्वाचं पत्र आहे हे. या पत्रावर आपलं सारं भविष्य अवलंबून आहे म्हणा ना. टाईप केलेलं इंग्रजी पत्र होतं आणि पहिल्याने विद्याभवनच्या द्वारा जाऊन पुढे माथेरान माळे शाळेच्या द्वारावर धडक खाल्ल्यानंतर दोन दिवसांनी कुणीतरी ते हॉटेलच्या दारापर्यंत आणलं होतं. त्यामुळे बन्याला ते पुष्कळच उशिरा मिळालं होतं. टॉक! फास्टर फेणेचे डोळे विस्फारले होते आणि जीभ टाळ्यावर आपटली होती. सुभाष, मी त्या हिमालयन संस्थेकडे अर्ज टाकला होता, आठवतंय ना? त्याचं उत्तर आज येतंय. एव्हाने दुसरेही एक दोन मित्र बन्याच्या जवळ आले होते. खरं की काय? काय म्हणतायत? ते म्हणतात, मेमधल्या ट्रेकच्या बहुतेक जागा भरल्या आहेत, पण तुझी साहसाची आवड लक्षात घेऊन आणि तू हिमालयाच्या पायथ्यापर्यंत गेलेला आहेस याची नोंद करून आम्ही तुला इंटरव्ह्यूसाठी बोलावत आहोत. केव्हा बोलवलंय? मेच्या दहा तारखेला. दहा? म्हणजे उद्याच की? हो ना. आणि पत्र आज हातात पडतंय. आणि हे त्यांनी म्हणायला आणि पत्र हातातून उडायला एकच गाठ पडली. दरीतून वाऱ्याचा एक झोत आला आणि पत्र जे उडालं ते पतंगासारखं भरकटत मागे दूर कुठेतरी गेलेलं सर्वांनी पाहिलं होतं. फास्टर फेणे नुसता टॉक करून थांबला नाही, तो मागे वळून पत्रामागे धावला होता. काय करतोयस बन्या तू? जन्या जोशी ओरडला होता. तिकडच्या बाजूला पण दरी आहे, मरशील. नाही, तिथली वाट एवढी कठीण नाही आहे. हे बघ पत्र त्या झुडपात अडकलंय, मला ते आणलंच पाहिजे.
हिमालय त्याला हाक मारतोय, काय करील बिचारा, जन्या जोशी म्हणाला. जन्या तसा चांगला मुलगा, पण कुत्सित टोमणे मारण्याची त्याला खोड होती आणि तरी ही वेळ टोमणे मारण्याची नाही हे त्याला कळायला हवं होतं. फास्टर फेणे एका बिकट वाटेने खाली उतरत होता. ती पायवाट होती, पण माणसांची नाही किंवा गुरांची नाही, बकरीची पायवाट. पुढे ती पायवाटही संपली आणि रानगवतातून कातळांवरून सरपटत आणि झुडपांना कवटाळत तो डोंगर उतार फास्टर फेणे पायाखाली घालू लागला. ज्यांना ते दृश्य दिसत होतं त्यांनी श्वास रोखून तिकडे नजर लावली होती. त्यांनी असं पाहिलं की दूर बऱ्याच खाली खडकावरून बन्यानं उडी टाकली आहे. सध्या तो एका सपाट जमिनीवर सुरक्षित आहे, पण त्याची पुढली वाट धोकेबाज दिसतीये. मातीची ढेकळं आणि खरंगणारे घरंगणारे घडे खडे, जे कोणत्याही क्षणी त्याला नेऊन खाली दरीत आपटतील. बन्या थांब, पुढे जाऊ नकोस. फास्टर फेणे स्टॉप, नको नको जाऊस तिकडे, मला गेलंच पाहिजे, फास्टर फेणे पुटपुटला. पण ते कुणाला ऐकू येणं शक्य नव्हतं. एकतर तो आता खूपच खाली पोचलेला होता आणि वाऱ्याचं घोंगावणं चालूच होतं. दरम्यान झुडप्यावरचं ते पत्र उडून दूर दुसऱ्याच एका झाडाला लटकलं होतं. बन्या कुठे गेला हा? दिसतो का रे तुला? नाही, मला पण दिसत नाही, झाडं आड येत आहेत. सर, फास्टर फेणे कुठे गेला बघा. सुर्वे सर नुकतेच पॉईंटवर येऊन पोचले होते. पॅनोरमाला पोचल्यावर तिथे सर्वांनी निसर्गशोभा पाहत बसून राहायचं, मी येईपर्यंत कोणतीही हालचाल करायची नाही असं त्यांनी बजावून ठेवलं होतं. तुम्ही म्हणाल ते स्वतः मागे का राहिले? तर शरद शास्त्रीसाठी. आपण पायीच येणार असा त्याचा हट्ट होता आणि त्या भित्र्या पण हटवादी पोरासाठी सरांना अधूनमधून मागे पडावं लागत होतं. आता ते आपला घोडा दामटून इथे येऊन पोचतात तो त्यांना ही खबर मिळाली. लगेच त्यांनी घोड्यावरून उडी टाकली. तुम्ही आरडाओरड करून त्याला घाबरवू नका, ते म्हणाले आणि बन्या गेला होता त्या दिशेने डोंगर उतरायला त्यांनी सुरुवात केली. तेवढ्यात बन्या आम्ही आलो अशी एक जोरदार हाक देऊन सुभाष देसाई पण खाली उतरू लागला. इकडे पॅनोरमावरचे मित्र आपापसात कुजबुजत होते. कुठे आहे रे फास्टर फेणे? मला तर मुळीच दिसत नाही. कसा दिसेल? कातळावरनं उतरल्यावर थोडा वेळ दिसला, पण पुढे त्याने थोडा वेळ कुठे टर्न घेतलंय काही कळलंच नाही. अरे तो बघ, पुन्हा दिसला. तो पाहिलास चौकड्यांचा शर्ट? चकोर देशमुख आता भान न राहवून ओरडला.
आणि मग सुर्वे जरा दूर जाऊन अंमळ सोप्या वाटेनं उतरले होते ते बघितलं. आता ते खालच्या दरडीवर थांबले होते. एका झाडाला मिठी मारून त्यांनी चकोर दाखवीत असलेल्या दिशेकडे पाहिलं. आता त्यांना तिकडच्या झाडावर असलेले ते पत्रही दिसले. पण पण बनेश, ते ओरडले, ते झाड उंचावर आहे, तिकडे जाऊ नकोस. रॉक क्लाइम्बिंग करावं लागेल. करीन. बेभान झालेल्या भा फास्टर फेणेनं धाप धापा टाकत पुटपुटला आणि खालच्या निरुंद कपारीवर पाय ठेवून वरचा खडकाळ भिंतीचा कंगोरा त्यानं दोन्ही हातांनी पकडला. आता दोनच अवघड पावले टाक चढायची होती. ती तो चढला आणि त्यांनी झाडाचं खोड पकडलं. आता फांदीला लटकणारं ते पत्र तो घे धरणार तोच तोच दुर्दैव. वाऱ्याचा भपकारा आला आणि पत्र उडालं. ते दोन तीन गिरक्या खाऊन खाली कुठेतरी गेलं. Banesh, come back, Surve sir ओरडले. पण थोडा वेळ हताश होऊन गप्प झालेला बन्या पुन्हा झाडापलीकडेच्या दुसऱ्या वाटेनं उडी मारून खालती निघाला होता. त्याला एक प्रकारची नशाच चढली होती. पॅनोरमा गॅलरीतल्या प्र प्रेक्षकांना पुन्हा त्याच्या हालचाली स्पष्ट दिसत होत्या. काही जणांनी आपणही उतरावं म्हणून त्यांची चुळबुळ चालली होती. पण त्यांना आवरून धरलं होतं चकोर देशमुखने. पत्र दिसत नाही, पण तो बघ फास्टर फेणे लगबगीनं चाललेला दिसतोय, म्हणजे पत्राच्या जवळच पोचला असावा. पण कसचं पत्र आणि कसचं काय? त्याच वेळी खालच्या दरीतून एक आवाज घुमत घुमत वर आला. भयंकर आवाज, घुसमटत वर चढलेली एक गर्जना. बाप रे, वाघ! होय, वाघाचीच डरकाळी होती ती. सुदैवानं आपल्या अस्तित्वाची ललकारी देणारा तो वाघ प्रकट मात्र झाला नाही. कदाचित आपल्या गुहेतच पडल्या पडल्या त्यानं गुरगुरत या चपळ माणूसपिल्लाची ती विलक्षण धडपड पाहिली असावी आणि ती तो पुढे अवाघ बनला असावा. अर्ध्या तासाने दरीतून वर प्रकटले एक मानवी त्रिकूट. सुर्वे सर, सुभाष आणि त्या दोघांनी उचलून आणलेला फास्टर फेणे. रॉक क्लाइम्बिंग आणि खडक चढाई याच्या ज्याने बिनधास्तपणे पार केलेली पाडली होती तो शेवटी एका लहानशा झाडबुडख्याला अडकला होता. बुडूख उखडले जाऊन त्याने त्याला पंचवीस फूट खाली नेले होते. तिथे एका धोंड्याला आपटून त्याच्या डोक्याला जबर खोक पडली होती आणि पायालाही जखमा झाल्या होत्या. डोक्याला सरांचा आणि पायाचा पायाला सुभाषचा रुमाल गुंडाळलेला होता. गुरुजी या शिष्यवराला वर घेऊन आले तेव्हा सर्वांनी त्याच्याभोवती घोळका केला. प्रत्येकाचा चेहरा चिंतेने काळवंडला होता. फार लागलंय का हो सर? लागलंय, त्याची शुद्ध पण गेलेली आहे, पण फार सिरियस असेल असं वाटत नाही.
पण एका पत्रासाठी केवढं रणांगण केलं ते, चकोर म्हणाला. पत्र नसतं जवळ तरी त्याला इंटरव्ह्यू कोणी नाकारला नसता. हे सगळं मागून सुचणारे विचार आहेत चकोर. त्या क्षणी फास्टर फेणेच्या कानात एकच आवाज घुमत असणार, हिमालयाची हाक. सुभाष म्हणाला, जन्या, तू मगाशी चेष्टेनं म्हणालास तेच खरं. फास्टर फेणेच्या जखमा तीव्र स्वरूपाच्या नव्हत्या. यांच्याच हॉस्टेलमध्ये हॉटेलमध्ये उतरलेल्या डॉक्टर शिदोर यांनी त्या बांधल्या. झटपट उपचार केल्यामुळे तो प्रवासाला निघण्यापुरता बरा झाला. दुसऱ्या दिवशी या टोळक्याने माथेरान सोडलं. पायी डोंगर उतरण्याचा त्यांचा बेत होता, तो आता रद्द करून ते छोट्या आगगाडीतून खाली आले. नेरळ स्टेशनवर मात्र त्यांची फाटाफूट झाली. हिमालयन मुलाखत मुंबईला व्हायची होती, तेव्हा बाकीच्या विद्यार्थ्यांना पुण्याच्या गाडीत बसवून सुर्वे सर फास्टर फेणेबरोबर मुंबईला गेले. अर्थात मुलाखतीला बनेश फेणे एकटाच गेला, पण त्याच्याबरोबर सुर्वे सरांनी प्रशस्तीवजा पत्र दिलं होतं. त्यात खालच्या घटनेचं वर्णन करून त्यांनी म्हटलं होतं, हिमालयाच्या साहसी मोहिमेत सामल सामील होण्यासाठी आमच्या या विद्यार्थ्याने असं जीवावरचं साहस केलं. एवढ्यावरच आपण त्याची निवड कराल याची खात्री वाटते. फास्टर फेणे ते पत्र घेऊन आणि टिपटॉप जामानिमा करून, म्हणजे जन्या जोशीच्या शब्दात सांगायचे तर पायाला पट्टी आणि डोक्याला बँडेज, मुलखा मुलाखतीला गेला आणि विजय मिळवून परत आला. तेव्हा जन्या जोशीनेच त्याला कुत्सितपणे नाही पण प्रेमानं विचारलं, क्यों सह्याद्री, क्या करता क्या कहता है? आणि शरद शास्त्रीने त्याचा प्रश्न आपल्या उत्तरार्थाने पूर्ण केला, हिमालयो नाम नगाधिराजः. आणि दयारामाकडून आणलेले पेढे त्यांच्या हातावर ठेवत फास्टर फेणे म्हणाला, कहता है आओ, लंगडते लंगडते आओ, लेकिन आओ. तर अशी ही आजची गोष्ट. आता फास्टर फेणे हिमालयाला जाणार हे नक्की. बघूया आता पुढे काय होतंय ते उद्याच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.